Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शेअर बाजारातून जास्त नफा मिळवून देतो असे ऑनलाईन आमिष दाखवून वेगवेगळ्या फार्मच्या नावाने वेगवेगळ्या चालू बँक खाते उघडून त्यावर लोकांकडून रक्कम प्राप्त करून लोकांची फसवणूक करणाऱ्यास आमगाव पोलिसांनी मुंबई येथून ताब्यात घेतले आहे. दिलीप कुमार मटाले यांनी शेअर मार्केटच्या नावाखाली फसवणूक झाल्याबद्दल दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन आमगाव या ठिकाणी सव्वीस जून दोन हजार तेवीसला गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. या गुन्ह्यातील संशयित आरोपीचा शोध घेण्याकरिता पोलीस स्टेशन आमगाव येथील पोलीस पथक मुंबईकरिता रवाना करण्यात आले. दरम्यान आरोपीला आमगाव पोलिसांनी मुंबई येथून अटक केली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.